जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या भुकुम आंग्रेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या या भुकुम आंग्रेवाडी मैदानाचा लाईव्ह स्लॉट आज काढला गेला आहे आणि लाईव्ह लॉटनुसार एक ते पस्तीस गटामध्ये कोणकोणते नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार याचीच माहिती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामधून बावधनकरांचा लक्ष आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या निसर्ग गार्डन कात्रज यांच्या सुंदर बॉसच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये व गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पायदान पाहायला मिळणार आहे. सासवडकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. भोळा शंकर आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. बारामतीकरांचा गोविंद आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. अपशिंगे मिलिटरी यांचा चित्रे आपल्याला गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका मोविलशेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.